त्यांनी आमच्याकडे केलेले आहेत आमच्या बीडच्या लेखीला पीडित जी डॉक्टर लेख आहे तिला फेब्रुवारी पासून पास। ते पत्र बघितले त्या पत्रामध्ये सुद्धा त्यांनी उघड उघड सांगितलंय की मला पोलिसांचा मानसिक आणि त्या माध्यमातून जर उद्या माझ्या जीवाला काही झालं तर याला सर्वस्वी पोलीस जबाबदार राहतील अशी त्यांची भूमिका आहे ह्यामुळे फेब्रुवारी पासून पोलीस यंत्रणा काय करत होती हे धुमाळा पत्र दिलेलं तो धुमाळ काय करत होता याच्यात अनेक प्रश्न निर्माण झालेत सामूहिक कट करून हे हत्याकांड झालेलं आहे याला हत्याकांड म्हणतो ही आत्महत्या नाहीये त्याच्यामुळे आज आम्ही जे मीडियाच्या माध्यमातून बघतोय या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा यांनी कोर्ट खोलल्यासारखं त्या मुलीबद्दल चारित्र्यावर शिंतोरे वाढत त्या ठिकाणी राज्याचे प्रमुख आरोपीला क्लीन चिट हे प्रकरण प्रयत्न सुरू आहे आणि तिला न्यायच द्यायचा नाही अशी असणारी एकंदरीत भूमिका आहे म्हणून जन उठावाशिवाय आता पर्याय नाही या सावित्रीच्या जिजाऊच्या रमाईच्या अहिल्याच्या लेकीला न्याय देण्यासाठी राज्यव्यापी आंदोलनाशिवाय पर्याय नाही म्हणून येणाऱ्या तीन तारखेला आम्ही त्या ठिकाणी फलटणच्या पोलीस स्टेशनवर धडक देणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात राज्यभर आंदोलन